Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. सीसीआयच्या पंधरा केंद्रांवर अकरा फेब्रुवारीपासून अचानक कापूस खरेदी बंद करण्यात आली आहे. तांत्रिक अडचणीमुळे कापूस खरेदी बंद केली असल्याचं सीसीआयने स्पष्ट केलं होतं. चौदा दिवसानंतर सोमवारी चोवीस फेब्रुवारीपासून पुन्हा कापूस खरेदी सुरू केली जाणार आहे. याबाबतचे पत्र बाजार समितीत धडकले आहे. त्यासाठी रात्रीपासून कापसाचे वाहन खरेदी केंद्रावर दाखल झाले. शेतकऱ्यांची गर्दी झाली असताना सोमवारी सकाळी अकरा वाजूनही खरेदी केंद्रावर कर्मचारी दाखल झाले नव्हते. उपाशी असलेल्या शेतकऱ्यांनी त्याबद्दल संताप व्यक्त केलाय. ठाणे जिल्ह्यात वनमंत्री गणेश नाईक यांनी जनता दरबार आयोजित केला आहे, जिथे नागरिक आपली समस्यांची किफायत मांडत आहेत. विशेषतः कल्याण ग्रामीण आणि डोंबिवलीतील पासष्ट अनधिकृत इमारतीच्या रहिवाशांचे भविष्य टांगणीला लागले आहे. या नागरिकांना न्याय मिळावा आणि दोषींवर कारवाई व्हावी अशी त्यांची मागणी आहे. ठाकरे गटाचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष दीपेश म्हात्रे आणि या इमारतीचे रहिवासी ठाण्याकडे रवाना झाले असून थोड्याच वेळात ते गणेश नाईक यांच्या जनता दरबारात आपली व्यथा मांडणार आहे. बोगस कागदपत्रांवर उभारलेल्या या इमारतीमुळे नागरिक संकटात आले आहेत. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचा आरोप आहे. मस्साजोग ग्रामस्थांच्या अन्नत्याग आंदोलनाचा पाठिंबा देण्यासाठी वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधी गावात दाखल झाले आहेत. उद्या होणाऱ्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देत वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधी देखील या अन्नत्याग आंदोलनात सहभागी होणार आहेत. जोपर्यंत संतोष देशमुख यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत सोबत राहू असं देखील वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधी भागचंद महाराज झांजे यांनी सांगितलंय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. त्याच्या अटकेच्या मागणीसाठी आणि उर्वरित मागण्यांसाठी मस्साजोग ग्रामस्थ अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. याच अनुषंगाने आज वारकरी संप्रदायाच्या प्रतिनिधींनी धनंजय देशमुख यांची भेट घेतली आहे आणि या भेटीदरम्यान त्यांच्या होणाऱ्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय.
संपूर्ण महाराष्ट्रात रेती माफियांनी थैमान घातलं असून अनेक अधिकाऱ्यांवर हल्ले होत आहेत. त्यासाठी येणाऱ्या काळात सर्वसामान्य नागरिकांना रेती उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने कडक उपाययोजना करण्यात येणार असून जेणेकरून अधिकाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची जाणीव ठेवून प्रशासन काम करणार आहे. रेती धोरणामध्ये अनेक बदल देखील करण्यात येणार आहेत. अधिकाऱ्यांनी कुठल्याही आमिषाला बळी न पडता, न घाबरता महसुलाचं काम करावं. त्यासाठी प्रशासनामार्फत शस्त्रधारी कर्मचारी देखील महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना देण्याचं आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलंय. थकीत मालमत्ता कराचा भरणा करण्यासाठी नागरिकांना वेळोवेळी आवाहन, सवलती तसेच नोटिसा बजावून देखील दुर्लक्ष केलं जात असल्याने आता पन्नास हजार थकीत मालमत्ता धारकांच्या घराला महापालिकेचे नाव लावल्याचा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान मनपाच्या आयुक्त अमिता दगडे पाटील करवसुली करण्यासाठी रस्त्यावर उतरल्या आहेत. कोट्यावधींची थकबाकी असल्याने धुळे महापालिकेसमोर मोठं आव्हान आहे. मार्च अखेर वसुलीचे उद्दिष्ट गाठण्यासाठी महापालिका प्रशासनाकडून तीव्र कारवाई केली जाणार आहे. यासाठी वर्षानुवर्ष थकीत कर न भरणारे थकबाकीदारांची नावे दैनिक प्रसिद्ध करण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती आयुक्तांनी दिली. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जळगावच्या शाहूनगरात एम डी ड्रग्जची एका तरुणाकडून विक्री केली जात असल्याची माहिती जळगाव शहर पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी काल रात्री छापा टाकून कारवाई केली असून एम डी ड्रग्ज विक्री करणाऱ्या सरफराज जावेद भिस्ती या तरुणाला अटक केलंय. अटकेतील सरफराज जावेद भिस्ती याच्याकडून पाच लाख चौतीस हजार एवढे किमतीचे त्रेपन्न ग्रॅम चाळीस मिलीग्रॅम एवढे एम डी ड्रग्ज हस्तगत केल्यात. अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या ब्राह्मण समाजावरील वक्तव्यावरून राज्यात वाद पेटण्याची चिन्हे आहेत. नथुराम गोडसे हा नीच आणि नालायक ब्राह्मण होता, त्यानेच महात्मा गांधीजींना ठार केलं. यासोबतच देशातील चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या मुळाशी ब्राह्मण आहेत. ही सर्व वर्ण व्यवस्था दिसत असताना त्याला कट्टर विरोध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केला. माझ्या पूर्वजांनी केलेल्या चुकांबद्दल आपण माफी मागत असल्याचं डॉक्टर सबनीस यांनी म्हटलंय. ते वाङ्मय विलास गौरव ग्रंथ आणि बेलवंडी ते हवाई दिंडी या दोन पुस्तक प्रकाशनाच्या सोहळ्यात बोलत होते.
त्यांच्या या वक्तव्याची सध्या चांगलीच चर्चा रंगली आहे. नथुराम गोडसे हा नीच ब्राह्मण आणि नालायक ब्राह्मण होता. महात्मा गांधींना त्याने ठार मारलं. आत्ताचे हिंदुत्ववादी त्या नथुरामचे पुतळे उभारत आहे. हे धर्मकारण नव्हे तर हे धर्माची मगरुरी आहे. या धर्मापासून देशाचं संरक्षण करण्याची गरज आहे, असं मत श्रीपाल सबनीस यांनी मांडलंय. उद्धव ठाकरे हे शिवसेना पक्षातील पदाचे वाटप करण्यासाठी संबंधितांकडून मर्सडी गाडी घेतात असा खळबळजनक आरोप करणाऱ्या शिंदे गटाच्या नेत्यांना नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात ठाकरे गट पेटून उठला आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सोमवारी मंगळवारी झालेल्या पत्रकार परिषद नीलम गोऱ्हे यांच्यावर आगपाखड केली आहे. नीलम गोऱ्हे यांना मराठी साहित्य संमेलनातील परिसंवादात बोलवण्यात आलं होतं. साहित्यिक म्हणून त्यांचं काय योगदान आहे असा प्रश्न संजय राऊत यांनी विचारला. संजय राऊत यांनी नीलम गोऱ्हे यांच्याविषयी बोलताना नीच आणि नमकहराम अशा विश्लेषणाचा वापर केला होता. यावरून निर्माण झालेल्या वादंगाबाबत बोलताना संजय राऊत म्हणाले की माझ्यावर एक काय दहा हक्कभंग आणा. नीलम गोऱ्हे महिला असल्या म्हणून काय झालं? मी नीलम गोऱ्हे या व्यक्तीविषयी बोलत आहे. त्या उपसभापती म्हणून उद्धव ठाकरे यांच्याविषयी बोलल्या होत्या का? नीलम गोऱ्हे यांना चार वेळा विधान परिषदेवर पाठबळास पाठवण्यासारखं त्यांचं काय कर्तृत्व होतं? या विश्वासघाती बाईला उद्धव ठाकरे यांनी काय कमी केलं? त्यांच्या काही कारणामुळे त्या शिंदे गटात गेल्या असतील, पण उद्धव ठाकरे यांच्यावर असले आरोप करण्याची काय गरज होती, असं संजय राऊत म्हणाले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणासह परभणी सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणाचे पडसाद राज्यभर उमटल्यात. गेल्या दोन महिन्यापासून या प्रकरणावरून राज्याच्या राजकारणात वेग आला असून मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या मागणीचा जोर आता थेट साहित्य संमेलनापर्यंत पोहोचलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये भरलेल्या एकोणीसाव्या अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलनात मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत ठराव मांडला गेला. मराठवाड्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणातील पोहोचलेले गुन्हेगार यांना त्वरित शिक्षा करण्यात यावी, चौकशी निपक्षपाती होण्यासाठी नैतिकतेचा भाग म्हणून संबंधित मंत्र्यांनी मंत्रिपदापासून दूर राहावं असा ठराव नाव न घेता संमत करण्यात आला. सरकारी नोकरीचे आमिष दाखवून शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांचे ओ एस डी राहिलेल्या एका अधिकाऱ्याने नऊ लाखाची फसवणूक केल्याचा प्रकार पुढे आलाय. रत्नागिरीला राहणाऱ्या विशाखा बनप यांच्या तक्रारीवरून हा गुन्हा माहीम पोलीस ठाण्यात नोंदविण्यात आलाय. पुढे आलेल्या माहितीनुसार सचिन चिखलीकर हे शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांचे ओ एस डी असून त्यांनी ही फसवणूक केल्याची माहिती पुढे आली आहे. या प्रकरणी माहीम पोलीस ठाण्यात सचिन चिखलीकरांसह चारुदत्त तांबे, तेजस तांबे या चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून या प्रकरणामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असल्याचं बोललं जात आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.